तीन हजार पाचशे मालमत्तांवरती हातोडा. आतापर्यंत संभाजीनगरात नेमकं काय काय घडलं? गेल्या काही दिवसांपासून तुमच्या सोशल मीडियावर घरांवर, दुकानांवरती हातोडा पडण्याचे व्हिडिओ आले असतील. कोणी डोळे पुसताना तर कोणी घरच्यांना सावरताना तर कोणी टाहो फोडताना दिसलं असेल. हे सगळं प्रकरण आहे छत्रपती संभाजीनगरमधील. संभाजीनगरमधील वेगवेगळ्या भागामध्ये सुमारे तीन हजार पाचशे मालमत्तांवरती हातोडा पडला. लहान मोठे उद्योग रस्त्यावर आले, अनेक लोक बेघर झालेत. मात्र पडेगाव ते हर्सुल टी पॉइंट दरम्यान नेमकं काय घडलंय? छत्रपती संभाजीनगरामध्ये आतापर्यंत किती ठिकाणी बुलडोझर चाललाय? कोर्टानं मनपाच्या अतिक्रमण कारवाईला ग्रीन सिग्नल दिला आणि पुढे काय काय घडलं हा सगळा विषय समजून घेऊयात. पडेगाव परिसरात महानगरपालिकेने शंभर फूट रस्ता रुंदीकरणासाठी बुधवारी मार्किंग सुरू केली, परंतु त्यापूर्वीच नागरिकांनी रोडवरील स्वतःहून आपली दुकाने खाली करून बांधकाम काढून घेण्यासही सुरुवात केली होती. त्यामुळे मनपाच्या पाडापाडीच्या आधीच परिसर असा काहीसा दिसत होता. नगर नाका मार्गे छावणी ते पडेगाव, मिठा मिठा शरणापूर वंजारवाडी फाटा मार्गे पुढे दौलताबाद टी पॉइंट पर्यंत जाणाऱ्या रस्त्यांचे काँक्रिटीकरणातून चौपदरीकरण करण्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभाग हाती घेणार आहे. पुढील आठ दिवसात त्या कामाची वर्क ऑर्डर निघणार आहे. त्याआधीच महानगरपालिकेने बुधवारी त्या मार्गावरील अतिक्रमणे हटवून रस्त्याची हद्द निश्चित केली. यात सुमारे चारशे पन्नास झाडे येत आहेत. काही झाडे वाचवून रस्ता करण्यात येणार आहे तर काही झाडे शिफ्ट करण्यात येतील. महानगरपालिकेचे पथक बुधवारी सकाळीच रस्त्यांवर धडकले. पडेगाव ते दौलताबाद टी पॉइंट पर्यंत पाडापाडीची मोहीम सुरू झाली. सकाळी आठ वाजता कर्मचाऱ्यांना बोलावले. पडेगाव रोडवर व्यावसायिक मालमत्ता बऱ्याच आहेत. या बाधित मालमत्ता धारकांकडे जमिनीच्या मालकी हक्काची कागदपत्रे सुद्धा आहेत. जेवढी जागा बाधित आहे तेथे त्याचा मोबदला टी डी आर स्वरूपात महानगरपालिकेने द्यावा अशी मागणी मालमत्ता धारकांची. बुधवारी दिवसभर नगररचना विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी मालमत्ता धारकांना मार्किंग करून दिली. बहुतांश मालमत्ता धारकांनी स्वतःहून आपले अनधिकृत बांधकामं काढून घेण्यास सुरुवातही केली होती. शहर विकास आराखड्यानुसार पडेगाव ते दौलताबाद टी पॉइंट पर्यंतचा हा रस्ता साठ मीटर म्हणजेच एकशे शहाण्णव फूट रुंद दर्शविण्यात आलेला आहे. या रस्त्यावरती दुभाजक टाकण्यात आलेले नाहीयेत आणि त्यामुळे सेंटर पॉइंट ठरवणे थोडंसं त्रासदायक ठरलं. चिकलठाणा गावात मलबा उचलण्याचं काम महानगरपालिका करत असली तरी सुद्धा ते अतिशय धीम्या पद्धतीने सुरू आहे. पैठण रोडवर गेले दोन दिवस झालेल्या पाडापाडीनंतर अद्याप मलबा उचलणं सुरू झालं नाही. तीन रस्त्यांवरील दोन हजार सहाशे बावीस मालमत्ता जमीनदोस्त झाली आहे. जालना, पैठण, बीड बायपासवरती मलबा पडू नये. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बीड बायपासवर महानगरपालिकेने ही मोहीम राबवत चारशे अठरा मालमत्ता पाडल्या होत्या. विशेष बाब म्हणजे या मोहिमेसाठी पोलीस बंदोबस्तही मिळाला नव्हता.
मनपाच्या नागरी मित्र पथकाच्या साहाय्यानं पाडापाडी करण्यात आली होती. ही मोहीम थंडावताच एकोणवीस जून रोजी मुकुंदवाडीत एका तरुणाचा निर्घृण खून झाला. या घटनेनंतर बारा तासात मुकुंदवाडीतील दोनशे एकोणतीस लहान मोठी अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आली होती. पोलिसांच्या आग्रहावरून ही पाडापाडी केली होती. संपा चौक ते जालना रोड, आमखास ते जटवाडा रोड, महावीर चौक ते रेल्वे स्टेशन, वसंतराव नाईक चौक ते हसूलगाव आदी रस्ते प्राधान्यानं मोकळे करण्यात येणार आहेत. चिकलठाणा गावातील मालमत्ता तर गावठाणमधील होत्या. ग्रामपंचायतीच्या नमुना नंबर आठ मध्ये त्यांची नोंद आहे. महापालिकेच्या पाडापाडीनंतर मोबदल्याचे विविध प्रश्न आता उपस्थित होत आहेत. पैठण रोडवर वाल्मिक कृषी विज्ञान केंद्राच्या अधिकाऱ्यांनी जागा घ्या, मोबदला द्या असे ठणकावून सांगितले. मनपा अधिकाऱ्यांनी तूर्त आम्ही जागा ताब्यात घेणार नाही अशी भूमिका मांडली. आज या परिसरात कोणी लाकडी गाडीवर, कोणी पडक्या टपऱ्यांच्या शेडमध्ये आपला रोजगार टिकवून ठेवण्यासाठी धडपडत आहे. विटांचे ढिगारे मागे उद्ध्वस्त झालेली दुकाने आणि शेजारी लोखंड वेचणाऱ्या मुलांची वर्दळ असे येथील चित्र आहे. प्रशासक यांची यावर भूमिका काय? तर साठ मीटर रस्ता रुंदीकरणात बाधित मालमत्ता धारकांच्या जागेवर बांधकाम केलेले असेल तर त्यांच्या उर्वरित जागेंची गुंठेवारी करून मिळेल, मोबदला मिळणार नाही. ज्या मालमत्ता धारकांनी बांधकामच केलेले नव्हते, जागा रिकामी आहे, त्यांना बाधित जागेचा टी डी आर देण्यात येईल. ज्यांची काहीच जागा शिल्लक राहत नाही त्यांना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरं दिले जातील. लाभार्थ्यांना कमी आर्थिक भार पडेल असं नियोजन आहे. दरम्यान पाडापाडीनंतर नागरिकांची गुंठेवारी कक्षाकडे धाव झाली आहे. एकशे ऐंशी पेक्षा अधिक प्रस्ताव गुंठेवारी जागा अधिकृत करण्यासाठी गेलेत. Chatrapati Sambhajinagar महानगरपालिकेने शहरातील मुख्य रस्ते रुंद करण्याची मोहीम हाती घेतली. मात्र ही मोहीम हाती घेत असताना अनेकांचे संसार उघड्यावर आलेले आहेत. अनेकांचे व्यवसाय पडलेत, पाडले गेलेत किंवा त्यांनी स्वतःहूनही पाडलेत. पण सगळी सध्याची भूमिका एवढीच आहे की अतिक्रमण विभागाची धडक कारवाई. आतापर्यंत आपण बघितलं की भोसरीमध्ये सुद्धा कुदळवाडी असेल किंवा इंद्रायणी नदी पात्रातील घरं असतील, जमीनदोस्त करण्यात आली. आता जवळपास छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन हजार पाचशे मालमत्तांवरती बुलडोझर चालला. परिणाम स्वरूप एवढंच आहे की सध्याच्या घडीला एकतर अगोदर जेव्हा यांनी जागा बांधल्यात, उभ्या केल्यात, त्यावेळी त्या अधिकृत नसाव्यात, मात्र कुठेतरी सेटलमेंट करून जागा घेतल्यात. कारण कोर्टाने सुद्धा या मालमत्ता पाडण्याला स्थगिती द्यावी असं म्हटलेलं नाहीये, स्टे देण्यासाठी नामंजुरी दाखवलेली आहे. आणि त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावरती हे जे रडण्याचे, टाहो फोडण्याचे, घर सावरतानाचे व्हिडिओ समोर येत आहेत ते खरोखर मन हेलावून टाकणारी आहेत. मात्र नेमकं हा सगळा प्रकार कुठला आहे तर हा प्रकार छत्रपती संभाजीनगरातील आहे. आणखीही पुढे ही मोहीम सुरूच राहणार आहे. अतिक्रमणाच्या या धडक कारवाईबाबत तुमचं काय मत आहे? जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.